आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष आणि पुढच्या दहा मिनिटात तिथे शिवभोजन आपला भाग घ्यायचा आहे. पुढच्या दहा मिनिटात सगळ्यांनी घ्यायचं आहे. त्या मुलांनी.
शंभरपेक्षा जास्त स्टॉल आहे, आपल्याला गरज दोनशे सत्तर आहे.
आणि याच्यासोबत तुमचा लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अ, खरं तर आज आपण आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील औंढी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये. खरं तर या ठिकाणी बाल बाजार आणि फूड फेस्टिवलचं उद्घा अ, उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. तसं या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेनं अ, बाल बाजार आणि फूड फेस्टिवलचं आयोजन देखील केलेलं आहे. आपल्यासोबत या शाळेचे मुख्याध्यापक आहेत. सर, काय सांगाल, अ, हा अ, हा बाल बाजार आणि फूड फेस्टिवल भरवण्यामागचा उद्देश काय?
हा बाल बाजार आणि फीड फूड फेस्टिवल भरवण्याचा उद्देश मुलांना खरेदी विक्रीचं ज्ञान व्हावं, नफा तोटा कळावा, व्यावहारिक ज्ञान कळावं, यासाठी आम्ही हा बालबाजार भरवलेला आहे. यामध्ये जवळजवळ शंभरपेक्षा जास्त स्टॉल मुलांचे इथं आलेले आहेत आणि सर्व स्टॉलमध्ये विक्री भरपूर प्रमाणात झालेली आहे आणि त्यातून विद्यार्थ्यांना खरेदीपेक्षा जास्त नफा झालेला दिसून येत आहे.
अ, खरं तर आपण आपण पाहतोय की अ, हा अ- असा असा अनोखा असा उपक्रम आहे. अ, हा बाल बाजार भरावा असं आपल्याला कधी सुचलं?
हा बालबाजार आम्हाला दरवर्षीच आम्ही भरवतो आणि याही वर्षी भरवावा आणि विद्यार्थ्याला काहीतरी नवीन त्यांच्या ज्ञानात भर पडावे, व्यवहार ज्ञान करता यावे, यासाठी आम्ही शाळा व्यवस्थापन समिती, सर्व सदस्य, अध्यक्ष आणि ग्रामपंचायत यांच्या शाळा यांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही हा बालबाजार भरवण्यासाठी तयारी केली.
अ, खरं तर या या ठिकाणी किती स्टॉल लावलेत आणि अ, या स्टॉल या स्टॉलमध्ये पालेभाज्या असतील, फळे असतील किंवा फ्रूट्स आहेत, अ, नेमकं अ, नेमकं नेमकं नियोजन कसं आहे?
नमस्कार. या बालबाजारामध्ये जवळपास एकशे चव्वेचाळीसपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास शंभरहून अधिक स्टॉल आहेत आणि अगदी चहापासून ते इडली सांबारपर्यंत, पाणीपुरीपासून ते मंचुरियनपर्यंत सर्व पदार्थ, वेगवेगळ्या भाज्या असे स जवळपास शंभरपेक्षा जास्त स्टॉल इथं आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी बरेचसे पदार्थ घरून स्वतःहून तयार करून आणले आहेत. म्हणजे स्वतः करून कमवा आणि शिका जसं योजना आहे त्या पद्धतीनं स्वतः करून मुलांनी कष्टाने याच्यातनं एक आनंद मिळवलेला आहे आणि त्याच्या सोबतीनं त्यांना व्यवहार ज्ञानाचं पण ज्ञान झालेलं आहे.
अ, खरं तर आपण पाहतोय की हा बाल बाजार अ, अ, बघण्यासाठी आणि ते खरेदी करण्यासाठी काही ग्राहक देखील आलेले आहेत. अ, काय सांगाल आपण या बाल बाज- बा- बाजारामध्ये काय खरेदी केलं?
या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा औंढी येथील शिक्षकांनी आज बाल आनंद असा पूर्ण विद्यार्थ्याचा मेळावा आणि बाजार फूड फास्ट सगळं भरवलेलं आहे आणि या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद गावकऱ्यांनी दिलेला आहे. अतिशय लहान मुलांनी प्रत्येकाने आपल्या रानातनं भाज्या काय घरून खाण्याचे पदार्थ बनवून आणलेले आहेत आणि या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्यामुळे अतिशय आनंदाचं वातावरण ह्या ठिकाणी आणि मुलांना एक चालना मिळण्यासारखे किंवा व्यवहार नॉलेज वाढण्यासारखे एक मदत ही भविष्य काळात त्यांना नक्की होईल.
अ, या या बाजारात कोणकोणत्या पालेभा पालेभाज्या अवेलेबल होत्या आणि अ, बाजारचा रेट आणि या शाळेमध्ये भरवलेला बाजारचा अ, दरामध्ये काय फरक काय आपल्याला जाणवला?
नाही, बरीच तफावत जाणवली, कारण हरभऱ्याची भाजी असेल, तांदूळशाची भाजी असेल, आळूची भाजी असेल, मिरची, पालक, कोथिंबीर अशा नाना आमटीची असेल, अनेक चुक्याची असेल, अनेक प्रकारच्या भाज्या या ठिकाणी मुलांनी रानात आणलेल्या आहेत. तसेच फूड फास्टही बनवून आणलेले आहेत. त्यामुळं भाज्या आणि तुम्ही म्हणता तशी बाजारभावात तफावत आहे, अगदी कमी अल्प पैशात त्यांनी विक्री केलेली आहे.
अ, खरं तर आपण आपण पाहतोय की प्रत्येक आठवड्याला आपण आपल्या अ, आपल्या घरात जे जे भाजीपाले लागतात ते त्या म्हणजे अ, त्या त्या आठवडी बाजारामध्ये बाजारात आणि या बाजारात नेमका फरक काय जाणवला?
आठवडा बाजाराच्या तुलनेत निम्म्यापेक्षा कमी पैशात तेवढं माळवं या ठिकाणी आलेलं आहे.
अ, तर तर या बाल बाजारामध्ये भेट देण्यासाठी काही शिक्षक देखील या ठिकाणी आहेत. काय सांगाल आपण या बाजार अ, आनंद बाजारला भेट देऊन?
खरं म्हणजे मुलांच्या चार भिंतीमध्ये शिक्षण होत असताना चार भिंतीमध्ये पुस्तकातलं शिकलेलं ज्ञान ते प्रत्यक्ष व्यवहारामध्ये उतरवण्यासाठी त्यांना शाळा पातळीवर शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी खूप सुरेख पद्धतीनं उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मुलं नेमकं गणिती क्रिया असतील, गणिती संबंध आहेत आणि लोकांशी संवाद कौशल्य आहे. तसं मी आता स्वतः आल्यानंतर की मुलांनी स्वतः माझ्यापर्यंत येऊन की दहा रुपयाला दोन पेंड्या घ्या किंवा एक ढिगारा होता तर त्याला पंधरा रुपयाला दोन ढिगारे देतो, अशा पद्धतीनं की आपल्या मालाची विक्री होण्यासाठी कौशल्यानं व्यवस्थितपणे बोलून लहानपणीच त्यांच्यामध्ये हे व्यवहार कौशल्य आत्मसात व्हावं यासाठी खूप सुरेख प्रयत्न आहे. या बाल बाजारासाठी जे प्रयत्न झालेले आहेत शाळा पातळीवर, मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद यांना मी त्यांचं विशेष कौतुक करतो आणि खूप छान पद्धतीनं हा बाजार त्यांनी भरवलेला आहे आणि पंचक्रोशीतील आम्हा सर्व शिक्षकांनाही त्यांनी आमंत्रित केलं होतं आणि त्या आमंत्रणाचा भाग म्हणून मी आमच्या शेजा औंढीच्या शेजारी असलेल्या शिंदे वस्ती शाळेतून एक प्रतिनिधी म्हणून त्या शाळेचा या ठिकाणी आवर्जून आलेलो आहे आणि मनसोक्त सध्या मी बाजारही करतोय आणि मुलांचा खूप चांगल्या पद्धतीनं सहभाग आहे. मुलांना खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा शाळेचं आणि माननीय मुख्याध्यापकांचं, सर्व शिक्षकांचं विशेष कौतुक आणि त्यांचा विशेष आभार. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.